शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. मित्र हो, चालू खरीप हंगामामध्ये दोन हजार वीसमध्ये पाऊस चांगल्या पद्धतीने असल्यामुळं खरीपाची पिकं अत्यंत उत्तम होती. मात्र ऑक्टोबर दोन हजार वीस महिन्यात जो काही अवेळी पाऊस पडला तर त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं काढणीला आलेल्या पिकांचं तसेच काढणी झालेल्या पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. तर या संदर्भामध्ये बीड, हिंगोली, वाशिम, उस्मानाबाद, भंडारा अशा विविध ठिकाणावरनं ज्या चित्रफिती, छायाचित्र जी प्राप्त झाली आहे ती अक्षरशः मन हेलावून टाकणारी आहेत. कारण यामध्ये अनेक ठिकाणी जे आहे ते काढलेली पिकं जे आहे, सोयाबीन असेल, कापूस असेल, भात असेल, अक्षरशः वाहून जाताना दिसत आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या डोळ्यातले अश्रू हे आपलं मन अक्षरशः हेलावून टाकतात. मित्र हो, प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप दोन हजार वीस यामध्ये अनेक तरतुदी आहेत नुकसान भरपाईच्या संदर्भामध्ये. तर याच योजनेमध्ये काढणी पश्चात नुकसान भरपाई देण्याच्या संदर्भामध्ये काय तरतुदी आहेत याची माहिती आज आपण या भागामध्ये घेणार आहोत. या भागामध्ये या संबंधात संबोधन करतायत राज्याचे कृषी आयुक्त माननीय धीरज कुमार साहेब.
प्रिय शेतकरी बांधव, मागील वर्षीप्रमाणे दुर्दैवाने यावर्षीसुद्धा परतीच्या पावसाने महाराष्ट्राला झोडपलेलं आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राचे प्रत्येक ठिकाणी आम्हाला असा इंटिमेशन येतो आहे की आपल्या शेतीमध्ये नुकसान झालेलं आहे. या सर्व गोष्टीवर शासन आपला पाठीमागे आहे आणि प्रत्येक ठिकाणी आपला कृषी सहाय्यकपासून आपले पूर्ण कृषी विभागचे अधिकारी आपल्यासोबत आहे आणि आपल्या शेतामध्ये जाऊन पंचनामा वगैरेच्या कारवाई सुरू आहे. याबद्दल सर्व जिल्हाधिकाऱ्यांनासुद्धा आपल्याकडून संदेश गेलेले आहे आणि आमची अपेक्षा आहे की आपला जे काही नुकसान झालेलं आहे याच्यामध्ये रितसर पद्धतीने पंचनामा होणार आणि आपला या नुकसानीच्या शासन जरा ठरलेल्या नियमाप्रमाणे याच्या कम्पन्सेशन तुम्हाला मिळणार आहे. ज्या शेतकरी बांधव यांनी फसल बीमा योजना अंतर्गत बीमा काढलेला आहे त्यांना पोस्ट हार्वेस्ट लॉसेसमध्ये सुद्धा समजा त्यांचे नुकसान झालेलं आहे तर त्यांना याच्यासुद्धा भरपाई फसल बीमा योजना अंतर्गत मिळणार आहे. यासाठी तुमच्या नुकसानीचे बहात्तर तासाच्या आतमध्ये तुम्हाला संबंधित इन्शुरन्स कंपनीला कळवणं आवश्यक आहे. हे ॲपचा जास्तीत जास्त वापर करावे आणि या ॲप डाउनलोड करून याच्यावर जर तुम्हाला इंटिमेशन खरोखर द्यायचे आहे तर या ॲपचा वापर करावे. या व्यतिरिक्त सुद्धा दुसऱ्या प्रकारचे पद्धती आहे ज्याच्यावर तुम्हाला इंटिमेट करता येईल. त्यांच्या प्रत्येक कंपनीचे टोल फ्री नंबर्स आहे ते सुद्धा तुम्हाला माहिती असेल. या व्यतिरिक्त मग तुम्हाला इन्शुरन्स कंपनी किंवा बँकेकडे सुद्धा जाऊन देता येईल. परंतु या सर्व केसेसमध्ये मग तुम्हाला डॉक्युमेंट्स वगैरे तयार करावे लागेल आणि विभाग आपल्या स्तरावर पूर्ण प्रयत्न करणार आहोत की आपला हे जे काही नुकसान आहे त्याच्याबरोबर आपला विमा योजनाच्याप्रमाणे तुम्हाला जे काही कंपन्सेशन आहे ते आम्ही मिळण्यासाठी पूर्णपणे कटिबद्ध आहोत.
मित्र हो, आत्ताच आपण राज्याचे कृषी आयुक्त यांचं संबोधन ऐकलं. या विषयाच्या संदर्भामध्ये आपण अधिक माहिती घेणार आहोत राज्याचे मुख्य सांख्यिक श्रीयुत उदय देशमुख यांच्याकडनं. देशमुख साहेब नमस्कार.
नमस्कार.
मित्र हो, राज्याच्या पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगामामध्ये एकूण पंधरा पिकांचा समावेश होतो. त्यात भात, ज्वारी, बाजरी, मका इतर अन्य प्रकारची पिकं आहेत. तर या योजनांचं काढणी पश्चात नुकसान झाल्यानंतर शेतकऱ्यांनी काय कार्यपद्धती अवलंबावी, मला वाटतं की उदय देशमुख साहेब या संदर्भामध्ये आपल्याला सांगतील. देशमुख साहेब, हे काढणी पश्चात नुकसान भरपाई देण्याच्या संदर्भामध्ये नक्की काय निकष आहेत?
जर पीक काढणीनंतर आपण शेतामध्ये काढून सुकवण्यासाठी पसरवून ठेवलं किंवा ढीग लावून ठेवले आणि या काळामध्ये चक्रीवादळ किंवा चक्रीवादळाचा पाऊस किंवा गारपीट ही साधारणतः चौदा दिवसपर्यंत झाली तर याच्या ही जी जोखीम आहे ही पीक विम्यामध्ये नुकसान भरपाईसाठी पात्र होते.
या योजनेअंतर्गत नुकसानीचा अहवाल सादर करणे साधारणतः काय मुदतीत सादर करणे किंवा त्या संदर्भामध्ये काय तरतुदी आहेत?
ही नुकसान भरपाई साधारणतः या चक्रीवादळामुळे, चक्रीवादळाचा पाऊस किंवा अवेळी पाऊस किंवा गारपीट या काळामुळे चौदा दिवसामध्ये होते, तर या संदर्भात जर शेतकऱ्याचं कुठल्या शेतकऱ्याचा नुकसान झालेलं असेल तर या संदर्भामध्ये त्यांनी पूर्वसूचना देणं आवश्यक आहे आणि ही पूर्वसूचना विमा कंपनीला विविध माध्यमातून देता येते. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे क्रॉप इन्शुरन्स ॲप किंवा पीक विमा ॲप म्हणून जे केंद्र सरकारचं ॲप आहे हे मराठीमध्ये उपलब्ध आहे आणि याच्यामध्ये आपल्याला पूर्वसूचना देता येते. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे कारण या ॲपसाठी कुठलेही कागदपत्र आपल्याला द्यावं लागत नाही. गेल्या वर्षी आपण बघितलं असेल की खरीप एकोणावीसमध्ये आपल्याला कृषी विभागाच्या कार्यालयापुढे अर्ज घेऊन त्याच्यासोबत भरपूर कागदपत्र घेऊन आपल्याला लाईन लावावं लागले. हजारोच्या शेतकऱ्यांमध्ये लाईनमध्ये आपल्याला त्रास झाला. परंतु आता ह्या परिस्थितीमध्ये हे जे काही ॲप आहे ह्या ॲपमध्ये आपण आपला जो विमा नोंदणीचा ॲप्लिकेशन I D आहे, अर्जाचा जो क्रमांक आहे, हा अर्जाचा क्रमांक टाकून आपण याच्यामध्ये नोंदणी करायची. आपल्या मोबाईल क्रमांकावर ओ टी पी येईल आणि या माध्यमातून आपण नोंदणी एकदा केली की आपलं जे काही नुकसान झालेलं आहे या नुकसानीचं आपल्या शेतामध्ये जाऊन छायाचित्र किंवा व्हिडिओ टाकून आपला बाकीचा तपशील भरला की मग आपल्याला याचं विमा कंपनीमार्फत सर्वेक्षण होईल आणि या सर्वेक्षणाची कार्यपद्धतीसुद्धा निश्चित केलेली आहे. क्षेत्रीय स्तरावर सर्व कृषी विभागाच्या आणि महसूल यंत्रणा आणि सर्व जे काही जिल्हास्तरीय प्रशासन आहे यांना याबाबत अवगत करण्यात आलेलं आहे.
या योजनेमध्ये नुकसान भरपाई निश्चित करण्याच्या संदर्भामध्ये क्रायटेरिया जे आहेत किंवा ज्या विविध घटक जे आहेत तर त्या संदर्भामध्ये सविस्तर माहिती द्यावी.
यामध्ये असं आहे की जर समजा पंचवीस टक्क्यापेक्षा कमी क्षेत्र बाधित असेल तर आणि त्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या पूर्वसूचना आल्या असतील तर याच्यामध्ये वैयक्तिक शेतकऱ्याचं सर्वेक्षण हे विमा कंपनीच्या सर्वेक्षण आणि जी संयुक्त समिती असते शासनाची शेतकरीसुद्धा त्याच्यामध्ये असतो, ते याच्या उपस्थितीमध्ये आपण ते नुकसान भरपाईची निश्चित म्हणजे जे काही आपलं नुकसान झालं आहे त्याची निश्चिती करतो. आणि जर समजा पंचवीस टक्क्यापेक्षा जास्त क्षेत्र असेल तर त्याच्यामध्ये यादृच्छिक किंवा रँडम पद्धतीने सॅम्पल घेऊन त्याची तपासणी केली जाते. ते साधारणतः पंचवीस टक्क्यापेक्षा जास्त असेल तर त्याचीसुद्धा टक्केवारी निश्चित केलेली आहे. तेवढ्या क्षेत्राचं यादृच्छिक पद्धतीने सर्वेक्षण हे केल्याच जातं आणि त्या आधारे जे काही नुकसान आहे सर्वसाधारण, तर ज्या शेतकऱ्यांनी पूर्वसूचना दिलेली आहे त्या पूर्वसूचना दिलेल्या शेतकऱ्यांना जी काही अनुदेय नुकसान भरपाई असेल ती नुकसान भरपाई शासनामार्फत जे काही अनुदान देय असते विमा कंपनीला ते दिल्यानंतर ही शेतकऱ्याच्या बँक खात्यावर थेट जमा होते. यामध्ये जी पूर्वसूचना द्यायची आहे ही जे काही आपलं नुकसान झालेलं आहे, म्हणजे एखादं जर समजा आपण अतिवृष्टी म्हटली किंवा ह्या पद्धतीचं आपलं नुकसान झालं असेल त्यापासून बहात्तर तासामध्ये आपल्याला ही पूर्वसूचना देणे बंधनकारक आहे आणि त्या दृष्टीनेच जे काही क्रॉप इन्शुरन्स ॲप आहे ह्या क्रॉप इन्शुरन्स ॲपवर पूर्वसूचना देणे सर्वांच्या सोयीचं आहे.
देशमुख साहेब, ज्या शेतकऱ्यांकडे क्रॉप डॅमेज ॲप हे नाही आहे, ज्यांच्याकडे अँड्रॉइड मोबाईल नाही आहे, तर त्या शेतकऱ्यांनी आपल्या पिकाच्या झालेल्या नुकसानीची माहिती कशा प्रकारे द्यावी?
तर या शेतकऱ्यांनी याचा संदर्भात जो अर्ज आहे तो अर्ज आणि त्याच्यासोबत जी कागदपत्र आहे म्हणजे आपण विमा हप्ता भरल्याची पावती, त्याच्यासोबत आपले जे काही जर समजा जे कर्जदार शेतकरी असतील तर त्यांनी आपला किसान क्रेडिट कार्डचा तो जो क्रमांक असतो तो, अशा स्वरूपाची सर्व कागदपत्रे कृषी विभागाच्या कार्यालयात किंवा विमा कंपनीचे जे काही प्रतिनिधी आहेत त्यांच्या ताब्यात देणे आवश्यक आहे. आणि मग त्यानंतर हे लोक मोबाईल ॲप किंवा जे काही आपलं कृषी विम्याचं जे संकेतस्थळ आहे त्या संकेतस्थळावर हा तपशील भरतील आणि मग त्या पद्धतीने आपल्याला एक अर्ज क्रमांक प्राप्त होईल.
मित्र हो, आताच आपण बघितलं की ज्यांचं काढणी पश्चात खरीप पिकांचं नुकसान झालेलं आहे तर त्यांनी शक्यतो हे मोबाईल ॲप जे आहे गुगल प्ले स्टोअरमधनं डाउनलोड करावं आणि त्या ॲपच्या माध्यमातून आपण आपली तक्रार जर नोंदली तर शंभर टक्के आपल्या तक्रारीची दखल ही घेण्यात येते आणि इतर कोणतेही कागदपत्र त्याच्यासोबत सादर करावे लागत नाहीत. मात्र ज्यांच्याकडे ॲप नाही तर त्यांनी सर्व कागदपत्रांसहित संबंधित विमा कंपनीला अर्ज तात्काळ करणं हे गरजेचं आहे. मला वाटतं की ह्या माहितीचा राज्यातील शेतकरी बंधूंना नक्कीच चांगला उपयोग होईल. आणि आज या संदर्भामध्ये माहिती दिली त्याबद्दल राज्याचे कृषी आयुक्त माननीय धीरज कुमार साहेब तसेच मुख्य सांख्यिक श्री उदय देशमुख यांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.